बाटली भरून घे ना इकडे आंघोळीला.
सकाळचे सहा वाजून दहा मिनिटं झालेत आणि आम्ही वेळेपूर्वी आणि आम्ही बरोबर दोन तास लेट आहोत. तर पाहूया आता पुढचं कसं मॅनेज होतंय.
नाही नाही आम्हाला निघाय निघायचं होतं चार
साडेचार.
पा साडेचारला उठायचं होतं, पाच वाजता निघायचं होतं. धावत धावत दिने आला आमच्याकडे, अरे उठा, पावणे सहा झाले, पावणे सहा झाले. सगळे आता सगळ्या सगळीकडे आग लागली. आता सगळेजण चला चला आंघोळ करा आंघोळ करा असं सीन चालू आहे. कोण गेलं त्या बाथरूमला? कोण गेलंय?
सगळेजण आता
गेलाय कशाला गेला तो?
सगळेजण आता कावळ्या आणि बगळ्याची आंघोळ करणार आहेत.
तशी कावळ्या आणि बगड्याचीच आंघोळी होणार होत्या.
थंड पाणी आहे.
हा असे पंख फरक असं होणार आहे.
थंड पाणी आहे.
हे देवा परमेश्वरा वाचव आम्हाला. सुप्रभात मित्रांनो, मी तुमचा लाडका AmeyZing Yash स्वागत करतो एका नव्या कोऱ्या व्लॉगमध्ये. आणि आम्ही चाललो आहोत आता नाशिकला. तयारी चालू आहे माझ्या मित्रांची. काय मित्रांनो,
यशोदेचे कमळ फुल बाळ चालले
टीका लाव टीका लाव, मला जाम विचित्र दिसतोय. टीका लाव, काहीतरी वेगळाच दिसतोय.
कुठं
लवकर टीका लाव. चला बस बस.
गायकवाडांचं संदीप.
विजय भाऊ झालंय का तुमची पूजा?
Yes, I am ready.
चला चला, विजय रेडी झालेला आहे. दिनेश शेठ, दिनेश शेठ तर सगळ्यात अगोदर रेडी होऊन बसलेत आमच्यामध्ये.
नशिबाने आम्हाला जाग आलेली आहे.
आम्हाला नाही तुला, नाहीतर काय आज काय करणार नव्हतं. येस, आम्हाला निघावायचे होते पाच वाजता आणि आम्हाला आम्ही उठलोच दिन्याने उठवल्यामुळे साडेसहा. किती वाजता उठलो रे? पावणे सहा, पावणे सहाला.
पावणे सहा.
आणि आत्ता वाजले साडेसहा, म्हणजे आम्ही ठरल्या वेळेप्रमाणे दीड तास उशिराने निघतोय. चला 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 चला, लिफट आलेले आहे, लिफट. हो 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 हो. हा हाफचडी घातले मी, हाफचडी. दाखवा दाखवा दाखवा.
येतो की नाही रे?
जाते नाही आपलं काय.
अरे तो वॉचमॅनला कोण सांगेल?
ए हाफचडी क्या बोलते पब्लिक, नाशिकला चाललेलं आहे.
कुछ दे दो मालिक, मालिक कुछ दे दो. ब्लॉग करके कुछ मिल नहीं रहे, कुछ तो दे दो. स्टार्टिंग में कुछ तो दे दो, ब्लॉग करके कुछ मिल नहीं रहे.
मालिक दे दो सच में. मालिक की गाड़ी पहुंच रहे हम,
पूछ रहे मालिक की गाड़ी पूछ रहे.
पोच रहे पोच रहे. बघा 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 विजय भाऊ, हा तुम्हाला पण भेटेल.
कुछ खाने को दो ना साहब. ऐ साहब, कुछ खाने को दो ना साहब.
साईड तिकडे साईड नोड. दुसरा दुसरा वडापाव कॅन्डिडेट. जर तुम्ही गाडी पुसलीत तर तुम्हाला वडापाव भेटेल, हे विजयाने सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे पोरं एकदम मनापासून गाडी पुसतायत. तिकडे मार मार इकडे गाडीत पुसता. शाबाश. झालं, लाड काल खूप झाले. शेवटचा दिवस शेवटचा दिवस करून आता कामं करा. पाटी काढा पाटी. हा बरोबर आहे, शाबास. आता आपल्याला वडापाव भेटेल. गाडी नाश्त्याला पंधरा मिनिटं थांबेल, सगळ्यांनी उतरून घ्या
अरे फटाफट करा आणि आणि सगळ्यांनी सोबत मागा, सगळ्यांचं झाल्यावर कोणी मागू नका.
आणि लवकर लवकर. हा हा, अक्षयला बोल डायरेक्ट. असं वाटतं ना, पोरांना घेऊन पप्पा आलेत असं. अरे आम्ही पण असेच दिसणार आहे नंतर. नाम घ्या श्रीहरीचे साजावन होते, नाम घेता फुकाचे, जीवन करी जेत्वा अन्न पूर्ण ब्रह्म, उदर मरण नोहे जाणले यज्ञ कर्म.
मामा म्हणा
मम म्हणा. कसं आम्ही ज्या टीमला सपोर्ट करतो त्याच टीमचा आम्ही नाश्ता खातो, बरोबर आहे. काही असलं तरी फक्त चेन्नई सुपर किंग्ज.
लुंगी मधले फालतू लोक.
बोला. पोहोचलेलो आहोत डेस्टिनेशन वरती, पोहोचलेलो आहोत डेस्टिनेशन वरती. आता आता भावाची ही चालू आहे, वरात चालू आहे. चला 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 चला. वरात नाही, काहीतरी बोलता. चला let's see. आलेला आहे नवरा मुलगा. हो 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 हो. काय बोलतो बाई? हा, त्याला बँक नाचत आहे.
संदीप संदीप हो ए कंडिशन आहे अशी पोरं गाडीमध्ये
ए चेंज कर.
का कारमध्ये आम्हाला चेंज करणार होते कारमध्ये. संदीप तुझ्यासाठी काय काय करतोय आम्ही यार?
मी जरा सेन्सॉर कर.
सेन्सॉर करू काय नाही, काय सेन्सॉर करू बोल काय.
अरे अरे गाडी कपडे बंद कर.
चला मित्रांनो, तयारी झालेली आहे, सगळे तयार झालेत. विजय आणि योग्य अगोदरच गेलेत, साहेब अजून तयार होते, त्यांना थोडा वेळ लागेल. आणि अक्षयला मी काय जागा दिली नाही, त्याच्यामुळे अक्षय डायरेक्ट गाडीच्या बाहेरच तयार होतोय. असू दे, बघूया संदीपच्या लग्नामध्ये जेवायला काय भेटतं.
मंगलां वधुवयो शिवं भवतु सुमुहूर्त
सावधान.
सावधान कृपया सदा मंगल.
ऐकलं ऐकलं त्याने तुझं ऐकलं, अक्षय तुझं ऐकलं त्याने. तोंडाला नको लावू. शेवटच्या आयत्या आयत्या वेळची काम आहे ती बघा. पाकिटाला गम लाव. हे विजय याला पडलं डायरेक्ट जोरात. आपण अरे इकडे काय लाईन वगैरे पण नाही एकदम एकदम भाई, लाईन पण नाही इकडे.
कोण नाही लाईन मध्ये या ना, आता जेवण झाल्यावर येणार.
एवढं कसं काय फ्री तुमचं?
हो, लय भारी वाटतं.
काय काय जेवण झाल्यावर येणार.
कॉंग्रॅच्युलेशन. हा
तिकडे.
आम्ही जाऊ. लग्न झालेलं आहे, जेवण पण झालेलं आहे.
परत या भर उन्हातून जरा थांबूया कुठेतरी आणि थोडासा थंड
थंडी बिअर सॉरी
Sorry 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 sorry.
थंड उसाचा रस पिऊ.
थंड उसाचा रस पिऊया.
ए इथे पुढेच आहे बघ.
ओके, चेंज वगैरे झालेलं आहे सगळं करून. आता थोडंसं गडकी आहे काहीतरी. परतीचा प्रवास झालेला आहे सुरू. आता बघूया या उन्हात अनातनं आमचा विजय आम्हाला काय पाचतोय. आमच्या अंगाची लाही लाही झाली आहे आणि या लाही लाही झालेल्या अंगातून आता कुठून नेणार आहेस विजय तू गाडी?
ए बाबा तिकडे नाही.
हाय हाय विजय नाही रे, विजय भेंडे आतंका दुसरा नाम विजय भाऊ. तर आत्ताच झालेल्या डिस्कशन नुसार आमच्या झालेल्या अंगाची लाही लाही बघता काल जे पैसे भेटलेले आहेत त्या पैशातून उसाचा रस आम्हाला पाजणार आहेत श्री श्री श्री
ज्यांनी एमटीओ नाही बनवलाय.
अरे बाबा
अक्षय शेठ आगडे आगडे अक्षय शेठ आगडे.
मारामारी होईल.
वा वा, हे जे आम्हा हा काय मनास
ते पण त्यांनी बोललेलं आहे मनसोक्त पोट भरून, पोट भरून जेवढा प्यायचा आहे तेवढा भरा पैसा.
अनलिमिटेड उसाचा रस आहे आज आम्हाला.
आणि ते पण Shri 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 sir
Thank you Akshay sir.
Akshay Agade.
हो, धन्यवाद धन्यवाद.
sir thank you so much sir. तुमचे हे आम्ही ऋण कधीच फेडू शकत नाही सर.
नक्कीच नक्कीच.
हम्म परत फेडा. आता बघूया कोण किती ग्लास उसाचा रस पिते ते.
माझे तर दोन फिक्स आहेत, बाकी
बस. अरे तिथे जाऊन गोड लागेल उसाचा रस तुला मित्रा.
काय बोलतो,
तिथे जाऊन असा मधुर लागेल ना की तू अजून दोन ग्लास पिशील. टेन्शन नाहीये मित्रा आपल्याकडे काय. मस्त मस्त रसवंती गृह कुठेतरी शोधूया आणि बसूया.
मला आता एकच टेन्शन आलंय की त्या ऊसवाल्याचे ऊस संपू दे नको म्हणजे झालं.
अरे चला चला चला. आमचे sponsor thank you so much sir. हे असा हे असा दृश्य आम्हाला खूप कमी बघायला भेटतं sir. Thank you so much. पहिला ग्लास आहे सगळ्यांचा. पहिला ग्लास, पहिला ग्लास, पहिला ग्लास, हा पहिला ग्लास आहे.
अर्धा केला आहे रे.
पहिला ग्लास सगळे डाऊन आहेत. पहिला ग्लास झालेला आहे सगळ्यांचा पिऊन. पहिला ग्लास, पहिला ग्लास, पहिला ग्लास, पहिला glass. Round two.
हे बॉटम बॉटम
हा bottom up, bottom up, bottom up, bottom up, bottom up bro, bottom up, bottom up, bottom up, bottom up. Vijay, Vijay bottom up. Bye Vijay, come on, शाबास, करू शकतो विजय तू. हा विजय, ये ये, बॉटम होऊन जाऊ दे, होऊन जाऊ दे अक्षय भाऊ, होऊन जाऊ दे अक्षय. रावणच आहे हा. तर मित्रांनो वाजलेले आहेत आता साडेसहा आणि अर्ध्या तासात आम्ही अंबरनाथ स्टेशनला पोहोचू. अंबरनाथ स्टेशनवरून आम्ही आपापल्या दिशेने आपापली वाट बदलू. त्यांना काय नाही, माझे मजा करत आले ते तिघं पाचशे मस्त झोपत आले.
हक्क आहे तो आमचा, मागच्या सीटवर बसणं हा हक्क आहे.
झालं
भावना पोचल्या ब्लॉगवाल्यांना.
येस. आणि विजय आणि मी आम्ही आपला पूर्ण नाशिकभर थोडा वेळ तो हाकतोय, थोडा वेळ मी हाकतोय, हाकतोय हाकतोय हा हाकतोय हाकतोय म्हणजे ड्राईव्ह करतोय. प्रॉपर मराठी शब्द आहे तो, काही लोकांना कळणार नाही. भेटूया पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये घेऊन येतोय AmeyZing Yash या चॅनलवरती. जय हिंद, जय महाराष्ट्र, सायनिंग ऑफ.